की तुम्ही पॅरेंट लाईन टाकायचं ठरवलेलं आणि त्यानुसार तुम्ही तुमचं त्या दोन ज्या कंपन्या आहेत त्याच्या तुलनेमध्ये, अमेरिकन कंपनीच्या तुलनेमध्ये तुम्ही पण स्पर्धेत उतरलेला आहात.
येस.
ओके. मग आता ही जी तुमची पॅरेंट लाईन आहे सगळी, ही कशा पद्धतीने काम करते?
हे बघा, आता काय होतं की आता ज्या अडचणी येतात जेव्हा आपण एक प्युअर लाईन किंवा आपण पिडिग्री बर्ड्स किंवा रिसर्चमध्ये जातो, कोणी बँकर्स तुम्हाला सपोर्ट करत नाही. बँकर्स पैसे कशावर देतात? तुमचा टर्नओव्हर किती आहे, तुमचा प्रॉफिट किती आहे, तुमच्याकडे स्टॉक किती आहे.
बरोबर.
रिसर्चसाठी कोणी बँक सपोर्ट करत नाही. आणि ॲग्रिकल्चरमध्ये not only poultry, R&Dसाठी finance हा आला पाहिजे. कारण आज आमच्याकडे 143 लोक, इन्क्लुडिंग 2 व्हेटरनरी डॉक्टर्स, मी स्वतः आणि आमचा सगळा स्टाफ, एवढे 143 लोकं आज आमच्या R&D फार्ममध्ये काम करतात. दरवर्षी आमचं R&Dचं बजेट हे 8 ते 9 कोटीचं आहे. आणि 2000 म्हणजे आता मागच्या 8-9 वर्ष झाली तेव्हापासनं दरवर्षी आम्ही तेवढे पैसे त्यात टाकतो. सगळे स्पेशलाइज इन्फ्रास्ट्रक्चर लागतं, त्याला आयसोलेशन लागतं, वेगवेगळ्या प्रकारचे फार्म, प्रत्येकाचे वेगवेगळी हे, म्हणजे 1.5 लाख स्क्वेअर फूट एरिया फार्मचा की जो आयसोलेटेड असेल, त्यानंतर प्युअर लाईन लेईंग बर्डसाठी वेगळा आणखी एक 1.5 लाखाचा, हे सगळं असतं. आणि याच्यामध्ये कंटिन्यू वर्क असतं आहे. हे 150 लोकं हे कायम काम करतात. कमी पडले तर मध्ये मध्ये जेव्हा जास्त काम असतं तेव्हा 50-60 लोकं आणखी आणायला लागतात पर्टिक्युलर त्या दिवसांसाठी. कारण प्रत्येक पक्षाला बॅगिंग टॅगिंग असतं, त्याच्या पायात बेल्ट असतो, त्याच्या हाता विंगमध्ये विंग वे असतो आणि प्रत्येकाचा डाटा ठेवायचा आहे. 6 माणसं हे फक्त डाटा आणि सॉफ्टवेअर मॅनेज करायला असतात. आणि मग त्याचा डाटा हे करणे, काय नंतर तो अनालाइज करणे आणि त्यातनं सिलेक्शन करणं. म्हणजे आम्ही 40,000 बर्ड्समधनं 20,000 मेल, 20,000 फिमेल, त्या 20,000 फिमेलमधनं 6,000 शेवटी सिलेक्ट करतो आणि त्या 6,000तनं फक्त 1,000 फिमेल आम्ही पुढच्या जनरेशनला वापरतो आणि मेल 20,000तनं फक्त 100 मेल घेतो. तर ज्याची सगळे कॅरेक्टर, त्याची आत्या कशी, त्याची बहीण कशी, त्याचं हे कसं आहे, सगळ्या फॅमिली ट्रीचा डाटा अभ्यास करायला लागतो. तेव्हा एक एक बर्ड आम्ही सिलेक्ट करतो. तेव्हा हा सगळं R&Dचा विषय आहे आणि त्यामध्ये कन्सिस्टंटली पेशन्स असायला लागतात आणि कन्सिस्टंट पैसे टाकायची तुमची मानसिकता असायला लागते. तर आमचा एव्ही ब्रॉयलर तिकडे बिझनेस होता कमर्शियल ब्रॉयलरचा, त्यामुळे आमच्याकडे जे काही इकडे सरप्लस होत होतं ते सगळे त्या युनिटला वापरलं जात होतं.
त्या युनिट मग तुमचे जे पक्षी तुम्ही स्वतः तयार करता त्यांना आता तुम्ही इतरत्र देता का, म्हणजे इतर देशांमध्ये इतर व्यावसायिकांना?
हां, इथं आम्ही लोकलला पण देतो.
बरं
लोकलला पण आता सगुना पोल्ट्रीसारखी एक मोठी कंपनी जी आहे ती 2021-22मध्ये आमच्याकडनं 12 लाख पॅरेंट स्टॉक त्यांनी विकत घेतला आणि चांगली किंमत मिळते, जेनेटिकमध्ये त्याला किंमत चांगली मिळते.
बरं.
आज आम्ही सेनेगलसोबत ॲग्रीमेंट केलं आहे. सेनेगलला ऑलरेडी आमची बॅच गेली आहे आणि सेनेगलमध्ये आपलं जे ब्रीड आहे जे आम्ही इथे डेव्हलप केलं हाय टेम्परेचरमध्ये, की आम्ही आमच्या बर्डला एक्सपोज करतो very high temperature, very low temperature, 44-45 डिग्रीला.
हाय म्हणजे किती असतं साधारणपणे? हो, ओके. ती तग धरू शकते असे पक्षी.
आणि हा त्यातले जे तग करतील ते हे पुढे घ्यायचे.
बरं.
काय होतं, बर्ड ना अडॅप्टेशन, म्युटॅजेनिक चेंजेस होतात, म्युटेशन होतं.
समजा आपल्याकडे आता शेतावर काम करणारे आपले लेबर असतात, त्यांच्या मुलांना काय तिथलं पाणी पिलेलं काय होत नाही, पण तेच एखाद्या अधिकाऱ्याचा मुलगा किंवा गेला आणि विहिरीचं पाणी पिलं की तो आजारी पडतो, कारण त्याच्यामध्ये ते रेजिस्टन्स नाही आहे. आम्ही जे ब्रीड तयार केले रेजिस्टंट ब्रीड आहे, हे ह्या हायेस्ट आणि लोएस्ट टेम्परेचरला अडॅप्ट करतं. बर्डला स्वेट ग्लँड नाही आहेत, त्याच्यामुळे तो आपल्याला कसं घाम आल्यानंतर आपल्याला निघून जातो, तसा नाही, त्याला फक्त पेंटिंग करून बाहेर काढतो. आम्ही त्याची लंग कॅपॅसिटी वाढवतो. लंग कॅपॅसिटी केव्हा वाढेल? जेव्हा त्याला आपण एक्सपोज करू हाय टेम्परेचरला, तर ते आम्ही ओपन हाऊसिंगमध्ये ठेवतो आणि त्यामुळं त्याची लंग कॅपॅसिटी डेव्हलप होती, त्याची लेग क्वालिटी चांगली डेव्हलप होते. आता ब्रॉयलर काय दिवसेंदिवस हेही होत चालला आहे, परंतु बाकी ब्रीडमध्ये बघितलं त्यांच्याकडे 2.5% आज लेम बर्ड निघतात, लंगडे. तेच आमच्याकडे प्रमाण 1%च्या आत आहे. आम्ही त्याला अर्ध्या टक्क्याच्या आत आणायचा प्रयत्न करतो आहे, लंग कॅपॅसिटी वाढवायचा प्रयत्न करतो आहे. त्याला जेवढं आपण एक्सपोज करू तेवढं तो त्याच्या स्वतःमध्ये अमायनो ॲसिड्स तयार करेल, त्याला आपण अँटीबॉडीज म्हणू किंवा प्रोटीन्स म्हणू, की त्या सिच्युएशनला फाईट करण्याचे. आणि त्या सिच्युएशन तो फाईट करतो आणि त्यातल्या बऱ्याचशा ज्या हे आहेत म्युटेशन, म्युटाजेनिक चेंजेस जे आहेत ते पुढच्या प्रोजेनीमध्ये पण तो रेजिस्टन्स देतो. त्याला आपण अँटीबॉडी म्हणतो, पॅरेंटल इम्युनिटी म्हणतो, ती पुढच्या जनरेशनला देतो. ती कधी कधी परमनंट असते.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.